जेव्हा संत तुकारामांनी आपल्या एका क्रोधी शिष्याला म्हटले की सात दिवसात तुझा मृत्यू होईल, तेव्हा तो खूप उदास झाला. सात दिवस त्या शिष्याने काय केले, कसे काय सात दिवस निभावले, लोकांशी व्यवहार काय केला आणि तो क्रोधी माणूस शांत झाला असेल का, या आपल्या फुली स्टोरीमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचं मराठी मोटिवेशनल स्टोरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. एकदा संतश्रेष्ठ तुकाराम महाराज बसले होते. तेवढ्यात त्यांचा एक स्वभावाने रागीट असलेला शिष्य आला आणि म्हणाला, महाराज, तुम्ही सर्वांशी एवढी गोड कसे वागता? तुम्ही ना कोणावर चिडता किंवा कोणाचे वाईट चिंतित करता, याचे रहस्य तरी काय हे आज मला सांगा. महाराज म्हणाले, मला माझ्या रहस्याबद्दल तर माहिती नाही, पण मला तुझे रहस्य तर माहिती आहे. शिष्या शिष्याने आश्चर्याने विचारले, माझे रहस्य? माझे रहस्य काय आहे महाराज, जे तुम्हाला माहिती आहे? यावर संत तुकाराम महाराजांनी दुःखी होऊन म्हणाले, सात दिवसात तुझा मृत्यू होणार आहे. गुरूंच्या मुखातून हे शब्द ऐकताच शिष्य उदास होऊन निघून गेला. यानंतर शिष्याच्या स्वभावात एकदम बदल झाला. तो सर्वांशी प्रेमाने भेटायचा, कुणावर क्रोध करत नव्हता. आपला पूर्ण वेळ ध्यान आणि पूजेत घालवू लागला. आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्याशी तो वाईट वागला अशा सर्वांकडे तो गेला आणि माफी मागितली. सात दिवसानंतर जेव्हा तो शिष्य संत तुकाराम महाराजांना भेटायला गेला तेव्हा महाराज म्हणाले, तुझे मागचे सात दिवस कसे गेले? तू आधीसारखाच लोकांवर नाराज झाला, त्याला अपशब्द बोलला की एखाद्यावर रागवलास? शिष्य म्हणाला, बिलकुल नाही. माझ्याजवळ आयुष्यातील फक्त सात दिवस होते, मी ते व्यर्थ गोष्टींमध्ये कसे घालू शकलो असतो? मी सर्वांशी प्रेमाने भेटलो आणि ज्यांना दुःख दिले त्यांची माफीही मागितली. संत तुकाराम महाराज स्मित करत म्हणाले, बस, हेच माझ्या चांगल्या वर्तणुकीचे रहस्य आहे. मी माहिती आहे की मी कधीही मरू शकतो, यामुळे मी प्रत्येकाशी प्रेमाने सौजन्याने वागतो, हेच माझ्या चांगल्या व्यवहाराचे रहस्य आहे. शिष्य समजले की महाराजांनी ज्याला आयुष्याचा पाठ शिकवण्याचे मृत्यूचे सत्य सांगितले होते. त्याच्या भरात तो स्वतःवर पण आणि इतर लोकांवर पण ही क्रोधित होत होता. तो आता मृत्यूच्या भयाने शांत झाला. त्यालाही समजले की आपण कुठे चुकत होतो. त्यानुसार महाराजांनी त्याला एक क्रोधी व्यक्तीची एक क्रोधी एक सत्यकथा त्या माणसासमोर मांडली.
रागावर नियंत्रण कसे कराल हे संत तुकाराम महाराजांकडून शिकावं आणि त्यांच्याच या आदर्शाने ही एक दुसरी कथा मी आज तुमच्यासमोर घेऊन येत आहे. राग किंवा क्रोध हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर रागावर नियंत्रण मिळवणे अत्यावश्यक आहे. राग हा आपल्या प्रगतीमधील सर्वात मोठा अडथळा आहे. राग आल्यावर मानव एकाग्रता गमावून बसतो, त्यामुळे यशप्राप्ती होऊ, होऊ शकत नाही. राग आल्यावर मानवी शरीरातील हार्मोन्स अनियंत्रित होतात, शरीराची लवचिकता कमी होते. राग आल्यामुळे माणसाची स्वाभाविक गती आणि सु-, सुलभता नष्ट होते. एकदा एक राजा दाट जंगलात हरवून जातो, जिथे त्याला खूपच तहान लागते. इकडे तिकडे सर्व जागी शोधल्यावर सुद्धा त्याला कुठे पाणी मिळत नाही. तहानल्यामुळे त्याचा घसा सुकतो. त्याची नजर एका झाडावर पडते, जिथे एका फांदीवरून थोडे थोडे पाण्याचे थेंब पडत होते. तो राजा त्या झाडाजवळ जाऊन खाली पडलेल्या पानांचे द्रोण बनवून त्या थेंबांनी द्रोण भर भरत होता. जसे जसे जवळजवळ खूप वेळ लागल्यानंतर तो द्रोण भरला आणि राजा प्रसन्न होऊन जसे त्या पाण्याला पिण्यासाठी द्रोणाला तोंडाजवळ घेतो, तेव्हाच तिथे समोर बसलेला एका पोपट आवाज करत आला. त्या द्रोणला झपळ मारून परत समोरच्या दिशेने बसला. त्या द्रोणचे पूर्ण पाणी खाली पडले. राजा मात्र आता खूप निराश झालेला, चिडलेला. खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते आणि तेही पक्षाने पाडले. परंतु आता काय होऊ शकते असा विचार करून परत त्या रिकाम्या द्रोणने भरू लागला. खूप मेहनतीने नंतर पुन्हाही तो द्रोण परत भरला आणि राजा परत आनंदित होऊन जसे त्या पाण्याला प्यायला गेला, तोपर्यंत द्रोण तोंडाजवळ घेताच तो बसलेला पोपट आवाज करत आणि द्रोणला झडप मारून पाणी परत पाडून गेला. असे दोन ते तीन वेळा झाले. आता राजा हताश होऊन क्रोधित होतो. इतक्यात परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावरही हा दुष्ट पक्षी असा वागतोय. आता मी याला सोडणार नाही. आता हा जेव्हा परत येईल तेव्हा याला संपवून टाकेन असे मनातल्या मनात ठरवतो. राजा आपल्या हातात चाबूक घेऊन परत त्या द्रोण भरू लागतो. खूप वेळेनंतर त्या द्रोणात पाणी भरते तेव्हा राजा पिण्यासाठी त्या द्रोणात उंच करतो आणि तो पोपट परत आवाज करत जसा त्या द्रोणाले झडप मारण्यासाठी जवळ येतो तेव्हा राजा चाबूक पोटावर मारतो आणि त्या पोपटाचे प्राण घेतो. आता राजा विचार करतो की या पोपटापासून तर पिछा सुटला, परंतु असे थेंब थेंब करून कधी परत द्रोण भरू आणि कधी माझे तहान विझवेल, म्हणून जित-, जिथून हे पाणी पडत आहे तिथे जाऊन पटकन पाणी भरतो असे विचार करून तो राजा त्या फांदीवर जातो. जिथून पाणी पडत होतं तिथे जाऊन जेव्हा राजा बघतो तेव्हा त्याच्या पायाखालची मात्र जमीन सरकते, कारण त्या फांदीवर एक भला मोठा अजगर झोपलेला होता आणि त्या अजगराच्या लाळेतून लाळ पडत होती. राजा ज्याला पाणी समजून समजत होता ती अजगराची विषारी लाळ होती. राजाला पश्चाताप होऊ लागतो, हे देवा, मी हे काय केले? जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता, क्रोधामुळे मी त्यालाच मारून टाकले. मी संतांच्या सांगितलेल्या उत्तम क्षमा मार्गाचा विचार केला असता, आपल्या रागावर नियंत्रण ठेवले असते तर हे माझ्या हितकारक निर्दोषक पक्षाचा जीव गेला नसता. हे देवा, मी नकळत किती मोठे पाप केले आहे. राजा दुःखी होतो. म्हणून म्हणतात की क्षमा आणि दया असणारा खरा वीर असतो. रागात व्यक्ती दुसऱ्यासोबत आपल्या स्वतःचे खूप नुकसान करून घेतो. राग हे विष आहे ज्याची निर्मिती अज्ञानतेमुळे होते आणि अंतपश्चातापाने होतो. म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे. अतिराग भीक मागी मराठीतील म्हणच बरेचसे काही बोलून जाते. म्हणून संत तुकाराम महाराजांनी त्या व्यक्तीला ना रागावर नियंत्रण ठेवणे हे बंधनकारक सांगितले आहे.